नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official-H1W या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्रांनो, आजकाल म्हणजे आजच्या या काळामध्ये इतरांना सल्ला देणं हे सोपं आहे, पण सल्ला देणं पण आजकाल फार कठीण आहे. कारण सल्ला देणाऱ्याला माणूस नेहमी वाईटच ठरत असतो आणि सल्लागाराला कधीही माणूस चांगला म्हणत नाही. म्हणून या जगामध्ये कधीही कुणाला सल्ला देऊ नका, कारण सल्ला देण्यायोग्य लोक राहिलेले नाहीत. तुम्ही लोकांना कितीही चांगली आणि योग्य माहिती द्या, त्या लोकांना ती गोष्ट पटतच नाही. ती गोष्ट म्हणजेच तुम्ही कितीही नॉलेजेबल असो, माहिती एकदम महत्त्वाची असेल तरीसुद्धा कुणाला माहिती तुम्ही देऊ जाऊ नका, कारण चांगली माहिती देणाऱ्याला आज की इथे किंमत नाही. जी लोकं खोटं बोलतात त्या लोकांना पाठिंबा जास्त दिला जातो आणि चांगली माहिती देणाऱ्याला कधीही पाठपुरावा दिला जात नाही. माझ्या चॅनलवरून तुम्ही अंदाज लावू शकता. आता बरेचसे लोक असे यूट्यूबर आहेत की जी लोक पैसे येण्याच्या 8-8, 10-10 दिवस अगोदरच तारीख डिक्लेअर करत असतात, पण ती तारीख निश्चित नसते, ती माहिती नेहमी चुकीचीच ठरत असते. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की खोटं बोलणाऱ्या माणसापासून थोडं सावध राहा. खोटं बोलून काम काढून घेण्याचं काम या लोकांचं आहे, पण जी व्यक्ती खरं बोलते ते कधीही काम काढून घेण्याचं काम तुमच्याकडून करून घेत नाही. खोटी व्यक्ती फक्त कामापुरतीच इतरांचा वापर करत असतात. बघा ना, आता संजय गांधी निराधार योजनेचे पैसे 2 दिवसापूर्वी यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच 21 तारखेपासून यायला सुरुवात झालेली आहे. एवढंच नाही तर बऱ्याचशा लोकांचे पैसे अकाउंटवर जमा झालेले आहेत, पण अजूनही माझ्या अकाउंटला गेल्या 4 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे अजूनही आलेले नाहीत. पण ही लोकं सगळ्याच महाराष्ट्राची माहिती न देता 1-2 तालुक्याचीच माहिती देत असतात. मागच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जवळजवळ 6 ते 7 तालुक्यांची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये आहे वर्धा, घाटंजी, हो वर्धा, सॉरी वर्धा नाही, घाटंजी, उंबरखेड, माहूर, किनवट, मुदखेड, लोहा या 6 तालुक्यांचं मी तुम्हाला उदाहरण कालच्या व्हिडिओमधून दिलेलं आहे. आणि त्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन पैसे जमा झालेले आहेत. या 6 तालुक्यांपैकी कुठल्याही तालुक्यामध्ये पैसे आलेले नाहीत. अजूनही मला कोणीही कमेंट केलेली नाही. बऱ्याचशा लोकांचे मला कॉल, SMS आलेले आहेत की आमचे पैसे आलेले आहेत, पण हे लोक 1 न 2 तालुक्याचे उदाहरण देतात, पण आपलं असं नाही. इतरांसारखं खोटं बोलून 100 व्ह्यूज कमवण्यापेक्षा खरं बोलून 2-4 व्ह्यूज आले तरी ते कधीही चांगलं असतं. कारण मित्रांनो, खोटी माहिती देऊन आपण इतरांना तर फसवतो असं आपण समजतो, पण तसं नसतं मित्रांनो. आपण नेहमी खोटं बोलून इतरांना नाही तर स्वतःला आपण फसवत आहोत, ही गोष्ट या लोकांना समजत नाही. फक्त खोटी माहिती अपलोड करणे आणि व्ह्यूज कमवणे एवढंच काम आता सध्या यूट्यूबवर करत आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही 160-65 व्हिडिओ आहेत, तुम्ही कुठलेही व्हिडिओ उचलून बघा, त्या व्हिडिओमधून मी कधीही तुम्हाला खोटी माहिती दिलेली नाही. मी निवडणूकपूर्वीसुद्धा सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा वापर फक्त आणि फक्त मतदानकरिता करण्यात येईल आणि मतदानानंतर काही महिलांचे नाव अपात्रसुद्धा होतील. हे मी तुम्हाला 6 महिन्यापूर्वीच मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. माझ्या चॅनलवर व्हिडिओ पडलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. दिव्यांगांच्या नावाखाली सर्वसामान्य महिलांना राज्य शासन देत आहे 1500 रुपयाचा लाभ, असं हे व्हिडिओचं नाव आहे. त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला माहिती 6 महिन्यापूर्वीच दिलेली होती की सरकार घोटाळा काही ना काही करणार आहेत. तर मित्रांनो, 2 कोटी 46 लाख महिलांपैकी 5 लाख महिलांना अपात्र करून सरकारने नाव यादीतून वगळून टाकलेलं आहे. कारण मी 6 महिन्यापूर्वी सांगितलेली गोष्ट आता ती पूर्ण होताना तरी मला दिसत आहे आणि तसंच झालेलं सुद्धा आहे. म्हणून आपण कधीही खोटी माहिती या व्हिडिओवर देण्याचं कधीही मी काम करत नाही, कारण बघणारे लोक आपल्यावर विश्वास ठेवून लोक आपले व्हिडिओ बघतात आणि जर आपण लोकांचा विश्वासघात करत असू तर हेच लोक उद्या आपल्याला, आज 354 सबस्क्रायबर आहेत, जर मी खोटी माहिती दिली तर हे 354 सबस्क्रायबर आहेत हे कधीही अनसबस्क्राईब करू शकतात. कारण विश्वास जिंकणं फार कठीण आहे, पण विश्वास तोडायला म्हणजे लोकांचं मन तोडायला काही वेळ लागत नाही. म्हणून माणसाने माणसासोबत कधीही खोटं नाही बोललं पाहिजे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की प्रतिक्रिया कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ते फोनमध्ये बोलायला.